शर्मा. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण एकोणाविसावे जनसेवा आणि ईश्वरभक्ती, पान क्रमांक बासष्ट. जनसेवा हीच ईश्वरभक्ती होऊ शकत नाही. या जगात सर्वात महाग वस्तू असेल तर ती मनुष्य ही होय. उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या माणसासाठी जीवापाड कष्ट केले व वेळप्रसंगी त्याच्यासाठी स्वतःचा प्राण अर्पण करण्याची तुमची तयारी आहे, इतका त्याच्यासाठी तुमचा त्याग आहे. परंतु अगदी क्षुल्लक कारणासाठी तो तुमच्यापासून दूर होतो व वेळ पडल्यास वेळ पडल्यास तुमचे नुकसान करण्यासही तो मागे पुढे पाहत नाही. म्हणजे अगदी क्षुल्लक कारणासाठी तुम्ही त्याला गमावून बसता. दुसरे कारण, एखाद्या गुरुने आपल्या शिष्यास तयार केले, त्याला सर्व प्रकारची मदत दिली, आपला एक उत्तम शिष्य त्याला मानले व आता हा स्वतंत्रपणे अमुक काम करू शकतो अशी गुरुची पूर्ण खात्री झाल्यास गुरुने जर ते काम करण्यास त्याला सांगितले तर हा म्हणतो, महाराज माझ्या हातून हे होणार नाही, असे सांगून त्याने जर हातपाय गाळले तर गुरुने केलेली मेहनत फुकट जाईल व तो आपला माणूस गमावून बसेल. दुसरी विशेष महत्वाची गोष्ट म्हणजे या जगात कोणतीही वस्तू टाकाऊ झालेली तरी बाजारात तिची किंमत येतेच, परंतु जर का वरील प्रकारे एखादा माणूस तुम्ही गमावला तर त्याचा तुम्हाला काहीच मोबदला मिळणार नाही. ज्यावेळी मनुष्य आपल्यावरील विश्वास गमावतो तेव्हाच तो देवाला शरण जातो. तर अशा या पाय मागे घेणाऱ्या व प्रसंगी विश्वासघात करणाऱ्या माणसाची सेवा करण्यापेक्षा ईश्वराची सेवा करणे जास्त श्रेष्ठ ठरत नाही काय? कदाचित तुम्हास असे वाटेल की एखाद्या छोट्या अशा घरात बसून छोट्याशा मूर्तीची पूजा करण्यात काय फायदा, परंतु ती छोट्याशा मूर्तीची सेवा नसून अखिल ब्रह्मांड नायकाची सेवा होत असते. उदाहरणार्थ आपण जेवतो कशासाठी? तर शरीर पोषणासाठी. परंतु प्रत्यक्ष काय करतो तर हाताने आपल्या तोंडात चार घास घालतो. तेव्हा पाहणारा हेच म्हणेल की तोंड जेवते, परंतु जरी प्रत्यक्षपणे तोंड जेवताना दिसत असले तरी त्यामुळे सर्व शरीराचे पोषण होते. तोच न्याय वरील ईश्वरी पूजेस लागू होतो. बरे, मनुष्य जनतेची सेवा करतो म्हणजे काय करतो? भुकेल्याला अन्नदान, वस्त्रहीनास वस्त्रदान, ज्ञानहीनास ज्ञानदान, अजागृतात जागृती निर्माण करणे इत्यादी सारे स्वतःची पदरमोड करून किंवा अंगमैथुनी करणे. पण हे सर्व करण्यात आपण लोकांचे त्राते असतो. वास्तविक पाहता माणसाला आणि त्यातल्या त्यात अस्तिक माणसाला स्वतःला कोणीतरी त्राता पाहिजे असतो, मग तो गुरु असो वा परमेश्वर असो. आता जनसेवा करणे म्हणजे जर लोकांचे त्राते होणे आहे तर त्राता मिळवण्यासाठी कोणाचे तरी त्राते होणे अतार्किक नाही काय?
जनसेवा हीच ईश्वर सेवा या सिद्धांतात मोठा तर्कदोष आहे. काही तत्वे व काही विचार दिसायला फार मोठे आणि समजायला फार सोपे असे वाटणारे असतात, पण माणसाने आपले जीवन सुखी करण्याच्या दृष्टीने व त्याहीपेक्षा जीवनावर प्रभुत्व मास्टरी मिळवण्याच्या दृष्टीने त्याचे आपल्या जीवनात काय आणि किती महत्व आहे हे आपल्या मनाशी जोखून ठरविले पाहिजे. जनता जनार्दन ही कल्पना अशीच आहे. दिसायला ही कल्पना जितकी सोपी तितकीच ती शास्त्रता कठीण आहे. वास्तविक पाहता ज्याची जनार्दनाशी कधी ओळख जनार्दनाशी आधी ओळख झाली तो तेव्हा सर्वाभूती परब्रह्माची साक्षी घेतो, तेव्हा त्याला जनते जनार्दन दिसतो आणि त्याला जनता जनार्दन म्हणण्याचा खरा अधिकार प्राप्त होतो. वैयक्तिक उत्पादनशीलता कमी होत जाणे आणि साम्यवादी तत्वज्ञान दिवसेंदिवस लोकप्रिय होणे या दोन्ही गोष्टी विचारपूर्वक मनाशी ताडून पाहिल्या की विचारी माणसाला कुठेतरी काहीतरी चुकते आहे असे वाटल्या वाचून राहणार नाही. कित्येक वेळा भलती तत्वे उराशी बाळगून आपल्या दैनंदिन कर्तव्याला विन्मुख झालेली कित्येक माणसे आपल्याला पाहण्यात असतील. लोकसेवा, परोपकार इत्यादी तत्वे उराशी बाळगताना या दोन्ही गोष्टींना बिन भांडवली धंदा समजण्यात जाणाऱ्या नशिबी बहुधा वैफल्य येते. या दोन्ही गोष्टी अगदी नैसर्गिक रीतीने व आत्मरतीतून झाल्या पाहिजेत. पंडित नेहरूंकडे पहा, त्यांनी राष्ट्रसेवेत आपले संबंध आयुष्य वेचले, पण आज त्यांच्यावर महाराष्ट्र नाराज, पंजाब, बंगाल नाराज आहे. हाच तर लोकसेवेचा मोबदला असेल तर सामान्य माणसाचे जनता जनार्दनाच्या सेवेत ईश्वराच्या सेवेचा अवही आणू नये व जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा अशी चुकीची समजूत करून घेऊ नये. तेव्हा प्रसंगी विश्वासघात करणाऱ्या माणसाचा भरोसा करणे कितपत योग्य ठरेल? म्हणून रामदासांनी म्हटले आहे, मनुष्याचा मानी भरोसा तो एक मूर्ख. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.